चालता हो इथून. म्हाताऱ्या, थांब, तुझा इथंच गोष्ट करतो. शेतकरी दादा गावठी, तू, तुला शोधत होतो. बघून घे नाही काय एकाला.
अगं नाही, इकडे आहे. आले आले, ए भेटली भेटली.
एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक, त्याला साधी राहायची आणि जेवायची सोय नाही.
म्हणजे ह्या असल्या फाप्या बोबड्यांकडे राहण्याची आपली वेळ आली.
ए साहेब, कुठे बघतोय?
चला आत चला.
ठीक आहे, आले मी जयवंती जयराम बानसोडे. अहो, एका श्रीमंताच्या घरात तुम्ही मुलीला मागणी घालायला आलात, तो पण एसटीने. तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
नमस्कार मुलगा साहेब.
या हरामखोराशी मी सोयरीक जमवणार नाही.
आई बाबा, तुम्ही लाख मुलं शोधा आता, पण मी विनायक शिवाय दुसरं कुणाशीही लग्न करणार नाही.
काका, काहीतरी करा.
भिकारी आणि शेतकरी दोन्ही सारखे.
चला उठा, चालायला लागा आणि परत इकडे येऊ नका.
मग काय टेन्शन करू नकोस, तुझं काम नक्की झालं म्हणून समज.
आणि अरे हे बघ, हे जग हेच माझं घर आहे आणि रत्नागिरी तालुका जिल्हा हे माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये विनायक हे माझं नाव आहे, समजलं?
फक्त मला पत्ता सांगून ठेव.
पण मला प्रेमाने लोक शेतकरी दादा म्हणतात.